नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या जर्सी गाई बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार त्या ठिकाणी टाकत असतो. त्यामध्ये गाईचा बाजार असेल, बैलाचा असेल, म्हशीचा असेल, खोंडांचा असेल किंवा पाड्यांचा असेल, संपूर्ण बाजार त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आणि <clears throat> video शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला आज पार्ट्या गाई असतील किंवा पहिला गाय असतील किंवा दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या मोठ्या मापाच्या गाई संपूर्ण माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या संपूर्ण त्या ठिकाणी बाजारचा अहवाल आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकऱ्याच्या कमेंट येत असतात की पार्ट्या गाई दाखवा, त्यांच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत पार्ट्या गाई दाखवण्याचा. तर अगदी कमी किमतीपासून ते जास्त किमतीपर्यंत गाई आपण त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपल्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा. तर मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. ओ नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. बरं, ही काय कुठे येतात आहे?
दुसऱ्या येतात आहे.
दुसऱ्या येतात आहे.
4 दात कलवाडा आहे.
बरं, यायला झालंय का पार्टी?
पार्टी दुधावरला आहे.
दुधावरला आहे. बरं, काय सांगता किंमत?
किंमत 60,000 रुपये.
60,000. किती चालू आहे दूध? किती चालू आहे?
10 लिटर दोन टाइम.
10, 5-5 लिटर एका टायमाला. बर, 5-5 लिटर दूध आहे, पॅचला चांगला आहे. गाब आहे का?
3 महिने गाभ आहे.
चेक करून देणार आहे.
चेक करून देणार.
तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की पार्ट्या गाभण 4-5 महिन्या गाभण गाय दाखवा, तर त्यांच्यासाठी गाय मित्रांनो बघू शकताय. त्यांचा आपण नंबर देणार आहे. किती होईल फायनल व्यवहारला बसलो?
व्यवहाराला बसल्यावर करू फायनल.
बरं, एक 50 पर्यंत सुटेल.
सुटेल की करू काय.
किती गाय आणले त्या?
6-7 गाय पार्ट्या.
सगळ्या पार्ट्या त्या. या जरा माहिती सांग. हिचं दूध किती चालू आहे?
ही 10 आहे, ही 10, ही 8 आहे, ही 10 आहे,
10,000. हे 10. हे कुठल्या जातीचे आहे?
ही 6 दात आहे, ही 4 दात आहे, ही 6 दात, ही 6 दात.
ही 4 दात, ही 6 दात. आणि हे तिची काय किंमत सांगता?
या तिन्हीची काय एक काय काय सांगा.
या काय काय ह्याची सांगा यादी.
तिची सांगा 70 आहे, हिची 60 आहे, हिची 60 आहे.
हे 60, 60 आणि 70. हे किती या मापात सुटतील?
व्यवहाराला बसल्यावर होईल काय तर होईल ना.
होय रे. बरं, ही आता चालू दुधा बोलली देणार का तुम्ही?
या हे देतो चालू बोलाय.
हा,
हा, हे देणार की बोली,
हे इकडली.
हे कली सगळ्या बोलीत देणार.
बर, आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
आपल्याकडे काय 10 लिटरच्या बोली काय त्याच्यावर काय नाही.
बर.
10 लिटरच्या वर बोली ना.
बर बर. नाव आणि नंबर सांगा.
आदेश साळा क्लोज 8799 960801.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
तरडगाव.
तरडगाव, इकडलं पंढरपूर तालुका.
हा नाही, हां इकडं.
हां, किती वेळ येतात आई? किती वेळ येतात?
हे चौथ्या त्याच्या, चौथ्या त्याची.
चौथ्या. पार्ट्या यायला झाले?
पार्टी आहे.
किती किती दूध चालू आहे?
14 लिटर दोन टायमाला.
7 लिटर एका टायमाला. काय सांगता किंमत?
30,000.
30,000. शेतकरी आहे तुम्ही?
हां.
तर शेतकरी गाय मित्रांनो, 7-7 लिटर दूध आहे एका टायमाला. 30,000 रुपये किंमत सांगितलेली. गाय बघू शकताय कसे. दूध आहे बोली देणार का?
हां, मिळून देणार की.
पिळून देणार का? बर. 7-7 लिटर दूध आहे. बर. दाताला संपले काय?
हां, दाता संपले.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सलीम मुलानी, 7385 678723.
हम्म. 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 ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
माळखांबे.
माळखांबी. बरं, ही तुमच्याकडली आहे?
हा.
बरं, दाताला कसं आहे?
दाताला कडदात करते.
कडदात करते काय? बर. किती दिवस झालं खाली होऊन?
गाभण आहे.
गाभण आहे. किती दिवस आहे?
5 महिने गाभण आहे.
5 महिने गाभण. तपासून देणार का?
तपासून देणार.
तपासून देणार. दूध आहे का चालू का नाही?
हाय की, 4-4 लिटर दूध आहे.
4-4 लिटर दूध आहे, 5 महिने गाभण आहे. काय सांगली किंमत?
तिचं 40,000 सांग.
40,000. मग महिला ती काय गोचड झाली काय अशी?
हा, हे गोचड झाले ते बा.
कशामुळे?
जरा गायला आलोय वैरणीनं.
वैरणी ना. बर
वैरणी दर भरपूर वाढले ते ना.
बर बर. कितीपर्यंत सोडायचे?
की द्यायची 25च्या आसपास.
25ला. 5 महिने गाभ गाय 25ला.
हा.
बर. जर चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला देणार जमून?
होय.
बर, नाव आणि नंबर सांगा.
9503 587157.
हा, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, 25,000 किंमत सांगितली या गाईची. हे 4-4 लिटर दूध आहे हिला आणि 5 महिन्याची गाभण तपासून गाय असं यांचं म्हणणं आहे. शेतकरी ते कोणाला लागली तर संपर्क साधा. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? खावे. बरं, किती वेळ येतात आई? पोटाला दुसरा आहे काय? पहिल्या वेताला किती चालले?
14.
14 लिटर एका टायमाला. बरं. तर मित्रांनो, मोठ्या मापाची गाय बघू शकताय, 14 लिटर चालले असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता रे ठेपा वगैरे कसा आहे गायचा, सडामधलं अंतर इथे अंतर आहे मित्रांनो. कसं किती दिवस बाकी आहेत? किती दिवस कमी आहेत अजून?
हा, 10 दिवस, वरचा दिवस कमी आहे.
किती दिवस कमी आहेत? वरचे दिवस राहिले ते. किती सांगता किंमत?
1 लाख.
1 लाख रुपये. तर 1 लाख किंमत सांगली. शेतकरी आहे तुम्ही? तर शेतकरी तो मामा 1 लाख किंमत सांगितली. गाई धाडाला वगैरे चांगले, ठेप्याला बघू शकता. कुठल्या ब्रीडमध्ये येतं सांगता येईल? कुठल्या ब्रीडचे?
नाही ते सांगता येत.
तसलं नाही आहे. बरोबर. कितीला होईल फायनल?
फायनल कितीला सुटेल?
90च्यात नाही.
हा, 90ला काय?
90.
ठीक आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर ते सांग भैया. हां, 97 63 29 55 किती 77. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. कुठल्या गावचा आहे सर?
देवडे, पंढरपूर.
देवडे. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे? गाय.
हा,
कुठल्या ब्रीडची गाय आहे?
ही गेरमध्ये गेर.
गिर. बर, यायला झाली काय?
हा, याय झाले.
बर, किती दिवस बाकी आहेत?
20 दिवस.
20 दिवस. तर हे गिरमध्ये येते मित्रांनो, 20 दिवसाची बाकी आहे, बघू शकताय. किंमत काय सांगताय?
70,000.
70,000.
हा,
व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त कितीपर्यंत होईल?
कमी जास्त होईल. हा, व्यवहाराला बसल्या बघू करू.
कितीपर्यंत होईल? बर, दाताला कसं आहे?
दाताला साय जाते.
साय दाते काय? बरं, फायनल किंमत काय विचारतोय तर चॅनलच्या माध्यमातून जे शेतकरी आपले व्हिडिओ बघतात त्यांना फायनल किंमत कळली तर तुम्हाला फोन करतील.
60 पर्यंत.
हा, ठीक आहे. तर 60,000 किंमत होईल असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. जर कोणाला लागली तर संपर्क. शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकरी. शेतकरी. दाताला कसा आहे?
साय जाते.
सायदात. तर हे शेतकरी गाय मित्रांनो, कोणाला लागली तर सांगा, 60,000ला सोडायचं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अण्णा लक्ष्मण जांभरे, राहणार देवडे, तालुका पंढरपूर. मोबाईल नंबर 9834604591.
ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
तांबू, आपलं तांबू.
तांबू अकलूज. पार्टी आहे?
हा, नाही, तपसू नाही, दूध गाभण.
दूध गाभण आहे काय?
हा, दूध गाभण.
तर किती महिने गाभण आहे?
हे 4 महिने गाभण.
4 महिने तपसून देणार.
हा, तपसून देणार.
बर, दाताला कसं आहे?
दोन दात.
2 दात.
हा हा, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला आहे. आता दुसऱ्यांदा गाभण गेलं काय?
हा, दुसऱ्यांदा गाभण.
बरं, काय किंमत सांगताय?
55,000.
55,000. तर दूध गाभण गाय मित्रांनो बघू शकताय. बऱ्याच शेतकऱ्याच्या कमेंट येत होत्या, त्यांच्यासाठी आपण हे व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. 4-5 महिने ही गाय ही गाय दुधावर आहे. दूध किती चालू आहे?
हा, आता का पहिलं 10-10 चालली.
दूध किती चालू आहे? 10-10 लिटर आहे.
हा, 10-10 लिटर.
बर, सुरुवातीला 10-10 लिटर चालले आहे.
हा, सुरुवातीला 10, आता इथं 4-4 लिटर फक्त.
आता किती दूध आहे? 4-4 लिटर आहे. शेतकरी आहे तुम्ही?
हो, शेतकरी.
बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा.
अमोल लावण, 8975163296.
हा, ते कुठलं गाव?
तांबू, अकलूज तांबू.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पंढरपूर.
पंढरपूर. बर, काय सांगता किंमत?
हिची 35,000.
35,000. पार्टी आहे.
पार्टी.
किती चालू आहे दूध?
14 लिटर.
सव्वा 7-7 लिटर दूध आहे.
हा, 7-7.
दाताला कसं आहे?
कडदाता होत आहे.
एवढा दाताला आहे काय? बर, तर मित्रांनो या गाईला गिराईक आलेला आहे, बघू शकताय.
35 सांगतोय, 35. म्हणा.
तर या गाईचा व्यवहार चालू आहे.
म्हणा तुम्ही.
मामा नाही 16,000.
नाही, 30ला.
हिशोबान सांग रे बाबा, 30 ला 25 आहे का ते सांग बघू.
म्हणा की तुम्ही. म्हणा बरं तुम्ही. 14 लिटर आहे.
बाहला नाही काय नाही म्हणा की तुम्ही.
17,000 जाऊन
26.
जाऊ 17 भावा, भाडतोडा 2000 भावा, 30 26ला स्वच्छ काय नाही.
नाही ते 14 लिटर दूध आहे.
14 कोण काढायचं भावा, ते 14 हे बाजार आहे काय दिली ती कोळी पावशेर
म्हणा की घ्यायचं नाही व.
म्हणले की 17,000ला का नाही रे? जा असून दे.
25ला
नाही 25ला 20 काम नाही बाबा. बाला बिला नाही ना, बाला बिला
बाहला नाही अख्खी पिळा सौदा झाल्यावर कुठं वन तरी आहे का? बाहला नाहीच तिला कसलाच.
जा ना मग. मग काय फायनल बोल मग.
म्हणा की तुम्ही या की.
म्हणले तो 17 असून जाऊ दे.
नाही तसे होते वय.
जाऊ दादा रे, मी काय 25 20 काम नको
हाय हाय सर म्हणा की तुम्ही. हे आहे 100 आहे, 100 आहे.
जोड लाव त्याला धर
ही राहून द्या तुमच्या.
असून दोन्ही ठेव.
म्हणा की तसे नाही होत.
जा शिव जर जरा दात बघ
तर मित्रांनो, ह्या गाईला जात बघू शकताय.
कुठं सुटली का बघा,
सुटली ना बघ, लागली की दाताला लागले की बाबा.
थोडी लागली.
मग असं का जा असून जाऊ दे.
नाही तशी म्हणा घ्यायचं तुम्ही म्हणा की.
अरे जाऊ दे भाऊ म्हणले की भावा जाऊ दे भाडं केवढं फायनल तू सांग मला बघ.
नाही तशी नाही होत. फायनल कसे घ्या तुम्ही म्हणा बरं.
म्हणले 17ला तुला, म्हणले 17ला तुला, 24ला 20ला नाही भावा.
फायनल कसे घेताय? 24ला. मग केवढ्याला?
म्हणले तुला 17ला जाऊ दे बाबा. काय दलाल नाही कोणाला हमाल नाही लावतो.
नाही तसे नाही होत.
जा रे दादा, जा दादा, ते नऊ पंचायतच काम आहे जा.
हे पणजीला आहे
उगा कसा विषय माहिती का आम्हाला, आपला एक एक कमी पडते म्हणून काही घ्यायचं.
नाही होत तसे नाही.
जा शिव, जा शिव जर दादा हा चांगला आहे.
तुम्ही म्हणेलाच घ्यायचं म्हणा की घ्यायचं.
काय करायचं धडा कमी मागितले की सुट्टी बा द्या नाही गड्या.
कितीपर्यंत मागते दादा?
20 पर्यंत.
20 मागते काय?
हा 25 म्हणलं.
तुम्ही किती म्हणता? 25 म्हणला काय? बरं, 25च्या आत होईल काय?
हा होईल 1000 2000 होईल कमी जास्त.
बरं बरं, मग एक 24 आल्या सोडा.
हा हा शेतकरी.
शेतकरी आहे दादा तुम्ही? ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, या गाईचा व्यवहार कसा असतो आपण बघितला या ठिकाणी. तर एक 20,000ला मागून गेले या गाईला. एक 22-24 हजार आलं सोडायचा. ही फायनल व्यवहार आहे या गाईचा. कोणाला लागले तर आपण यांचा नंबर दिलाय, संपर्क साधू शकताय. अशा प्रकारे आज आपण सांगोला बाजारातील पार्ट्या गाई आणि दूध गाभण गाई त्या ठिकाणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं थांबू आणि आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे. धन्यवाद.